खूप खास आणि जवळच्या दोन व्यक्ती आहेत सोनालीसाठी, कारण अ, harshada khanvilkarच्या दृष्टीने Sonali is like a daughter to her आणि अ, ही एक घट्ट मैत्रीण आहे अमृता, पण अमृतासाठी Sanaya is like a daughter to her. त्याच्यामुळे आपण त्यांच्याशी थोडक्यात गप्पा मारूया. अ, हर्षदाताई, अ, तुझा जो प्रवास आहे, तुझी आई पण अतिशय खंबीरपणे अ, तुझ्या करिअरमध्ये तुझ्या पाठीशी राहिलेली आहे, तर अ, त्याबद्दल काय सांगशील आणि या सिनेमामध्ये कुठेतरी त्याचं रिफ्लेक्शन तुला वाटतंय का ट्रेलर बघून?
मला वाटतं आता एक तर सगळ्यात आधी सगळ्यांना नमस्कार. तुम्ही सगळे इथे आलेला आहात. सगळ्यात आधी मी विसरेन त्याच्या आधी तुम्हाला रिक्वेस्ट करते की सगळ्यांनी खूप सारा आशीर्वाद अ, माझ्या लेकीला द्या अ, की तिचं हे जे पाऊल आहे ते उत्तरोत्तर पुढे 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 पडत राहील. अम, अम, it's a very म्हणजे माझ्या आई माझी आई माझ्या पाठीशी उभी राहिली हे प्रत्येक जण राहतंच, पण मला वाटतं अ, ते झालं बायोलॉजिकल नातं. काही नाती अशी असतात जी आपल्याला माहिती नसतात. सोना आणि माझं नातं अ, म्हणजे स्ट्रेच मार्कचा त्रास न देता नऊ महिने उदरात सांभाळण्याचे कष्ट नाही आणि एक कमाल अशी मुलगी जन्माला येते ती म्हणजे सोना. So I am very proud of you and I wish you all the success. आणि नात तर माझी कमाल आहेच, जावई तर त्याहीपेक्षा कमाल आहे. अम, हे असं बोलवायला नाही पाहिजे. एनिवे, I think me cinema बघितलेला आहे आणि thanks to Priyanka, अ, जी स्वतः इतकी अ, एक इमोशनल व्यक्ती आहे, त्यामुळेच हा सिनेमा अ, आपण म्हणतो ना, straight from the heart for the people with big hearts. So I am sure हा लोकांपर्यंत पोचणारच आहे आणि जे बघणार त्यांना तो आवडणारच आहे. आणि माझ्या लेकीची खूप मेहनत आहे. अ, माझी नात तर अ, एक नॅचरल ॲक्टर आहे. आ, आम्हाला आता आमचे ॲक्टिंग स्किल्स ब्रशअप करावे लागतील इतपत वेळ तिने आणलेली आहे, पण मला वाटतं ते तिच्या बाबाकडून पण येतं. So Vijay, we are very proud of you and thank you for supporting Sonali all the way. आणि अम, सोनाच्या आईबद्दल मी काय सांगू, त्या इतक्या खंबीर आहेत की खरं तर अ, त्याच आहेत म्हणून सोना आज इतकी ताठपणे इथे उभी आहे. सो खरं कौतुक त्यांचंच आहे. आणि I am very proud of you and I wish you all the success, darling, and you have always made me proud and I wish you super success.
Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.